हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत साधी सुधी काळ्या घेवड्याची आमटी. त्यासाठी आपण लसूण टेचून घ्यायचं आहे फोडणीसाठी. 7 ते 8 पाकळ्या लसूण टेचून घ्यायचा आहे. पाव किलो काळे घेवडे घेतलेले आहेत आपण सोलून. आता कढईमध्ये आपण तेल गरम करत ठेवणार आहे. त्यामध्ये फोडणीसाठी लसूण टाकलेला आहे. लसूण आणि कोथिंबीर टाकलेली आहे. हे पहा, आपण काळे घेवडे सोलून ठेवलेले होते. पाव किलो घेवडे सोलून ठेवलेले होते. लसूण आपला भाजून झालेला आहे. आता हे घेवडे आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आपण. लाल तिखट, कांदा लसूण लाल तिखट मसाला घाटी पद्धतीचा. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. घेवडा आपण तेलामध्ये थोडंसं फ्राय होऊ द्यायचं आहे. ही आमटी चवीला फार छान लागते. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. भाजीची जशी क्वांटिटी आहे तसं. आपण पहा, आपल्या आमटीला उकळी आलेली आहे आणि कटही छान आलेला आहे. त्याच्यावरती सुंदर आणि सुरेख असा कट दिसत आहे. ही आमटी श्रावणात तर खूपच छान लागते, कारण श्रावण महिन्यामध्ये घेवडे शेतामध्ये पिकतात, तर श्रावणामध्ये त्याची चव एक वेगळी आणि विशेष अशी चव असते. अशा प्रकारे आपली आमटी तयार आहे. चांगली उकळल्यानंतर, घेवडे शिजल्यानंतर तुम्ही गॅस बंद करू शकता. Thank you. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.